भाऊबीज बहिणीच्या ओवाळणीचा, आनंदाचा आणि प्रेमाचा सण. पण याच शुभदिनी माढा तालुक्यातील कुर्डू गावातील दोघा तरुण मित्रांचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. उरुळी कांचन येथील बोलाई मातेच्या दर्शनासाठी हे तरुण होंडा शाईन मोटरसायकलवरून कुर्डूतून सकाळी निघाले होते. दरम्यान सोलापूर पुणे महामार्गावरील मळद गावाच्या ओव्हरब्रिजवर दहाच्या सुमारास सोलापूरच्या दिशेने जात असलेल्या एका कंटेनरने अचानक हायवेवरचा दुभाजक तोडून पुण्याकडे जाणाऱ्या या मोटरसायकलला जोराची धडक दिली. या भीषण धडकेत मोटरसायकलवरील युवक वीस फूट उंचीवरून सर्व्हिस रोडवर फेकले गेले. त्यांना तातडीने उपजिल्हा रुग्णालय दौंड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. अजय ज्योतिराम शेलार वय वर्ष एकोणावीस आणि दिनेश संतोष ठोंबरे वय वर्ष एकोणावीस, दोघेही राहणार कुर्डू, तालुका माढा अशी मृतांची नावे आहेत. यातील अजय शेलार हा दोन बहिणींचा लाडका भाऊ होता, परंतु भाऊबीजेच्या दिवशीच या बहिणींना आपला भाऊ गमवावा लागला. मयत झालेले दोघेही तरुण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ एफ वाय बी ए चे शिक्षण घेत होते. बालपणापासूनच्या या दोघाही सख्ख्या मित्रांचा असा दुर्दैवी अंत झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.